किंवा ए आर ओ, नाही नाही ऐका, आर ओ किंवा ए आर ओ हे आज एवढ्या गंभीर परिस्थितीत आले का?
कोण आहे सांगा बघू. हम्म. हम्म. कोणच आलं नाही.
तहसीलदार असू देत किंवा मुख्याधिकारी असू देत, यांचं अजिबात लक्ष नाही आहे. मला तर वाटतंय हे दोन्हीही माणसं फॉल्टी आहेत. त्या पेटवा त्या राठोड साहेबाला, रेंज येत नाही तोपर्यंत आत लावा म्हणून सांगितलं. त्या पेटवा त्या राठोड साहेबाला. मीच लावतो, थांबा, धानोरकरलाच लावतो.
दानव लावा.
डिस्प्ले बंद आहे दोन वाजल्यापासून.
हो, मला आला होता फोन, माझ्या वडिलांचा मीटिंग होता, घरी आलोय.
नाही अद्याप त्यांना नाही, ऐका, चार वाजल्यापासून त्यांच्या मागं लागलोय, परंतु अद्याप आम्हाला डिस्प्ले चालू केलेला नाही आणि आम्ही त्याचा पूर्णपणे निषेध करतो.
तर आहे तिथं प्रॉब्लेम.
जर असंच पद्धतीनं मॅनेज करायचं असेल साहेब, आमची काही इच्छा नाही, तुम्ही स्पष्टपणे सांगा.
नाही, तसं काहीच नाही. नाही नाही तसं काही नाही.
नाही नाही ऐका साहेब, ऐका, तुम्हाला डायरेक्शन्स असताना मी परवा परवाच सांगितलं होतं, तुम्हाला चालू करताना सांगितलं होतं की कधीही एक सेकंद बंद पडू नये अशी व्यवस्था तुम्ही केली पाहिजे साहेब.
अडॅप्टर काहीतरी नाही, बंद तर आज आज किती चालू आहे ना, फक्त डिस्प्ले बंद झाला तो आणि ते अडॅप्टर जळाल्यामुळे झालाय.
साहेब नाही
आपण बघूया ना,
आम्हाला कुठं बघायला मिळतंय ते
नाही ऐका की साहेब, अडॅप्टर तुम्ही उघड्यावर ठेवल्यानंतर त्याला दव चढतोय. तुम्हाला तुम्ही पण सायन्स
हा हा
उन्हाचं?
शिकलाय साहेब, उन्हात तसंच गरम होतंय काय तर त्याला आहे की नाही? म्हणून मी म्हणत होतो साहेब आतल्या बाजूला लावा, थंडीचे दिवस आहेत साहेब.
हा.
आता ते पूर्णपणे बंद आहे.
नाही, मी ते म्हटलं नाही, पोलीस म्हणले तिकडे जवळ अलाव नाही म्हणून आपण बाहेर पण पेंडॉल टाकला.
हा,
मी चालू करतो आता तुम्हाला तोपर्यंत.
आता मला सांगा, बाहेर पेंड पेंडालमध्ये पण लावलेलं नाही ते, पेंडालच्या बाहेरच ठेवलंय ते, आज बंद पडले. मग आम्ही रात्रभर एक काम करू, आम्हाला ते मशीनच्या उशाला आम्ही झोपतो सगळेजण.
ठीक आहे, मी उद्या काय करू? हा. नाही नाही उद्या मी ते ऑफमध्ये शिफ्ट करतो.
उद्या नाही, मला आत्ता मला आत्ता चालू पाहिजे साहेब, नाहीतर आम्ही घरी जाणार नाही. आम्ही इथं आंदोलन करावं लागलोय, आम्ही सगळे उमेदवार इथं बोलून घेतो, आम्ही इथंच बसणार.
पत्रकार मीडिया सगळे आहे.
आता मीडिया सगळे बोलून घेतलेले, आम्ही तीव्रपणे निषेध करून आम्ही इथं उपोषणाला बसतो.
नाही नाही आपला आज कॅमेरे चालू आहे तिथे बसायसाठी व्यवस्था करतो तुमची आणि मी ते चालू करून घेतो थोडा.
कुठं आहे संबंधित कुणाला सांगणार आहे साहेब तुम्ही?
काय बघा तुम्ही सांगा, इथं संबंधित कोणीच नाही, तुमचे राठोड साहेब पण नाहीत, कोणच नाही.
नाही, साहेबांना सांगतो मी यायला, काय अडचण नाही.
हा
मी थोडं इकडे घरी असतो, ऑनलाईन मिटिंग असल्यामुळे मी सांगतो आणि करून घेतो करून घेतो मी, काही अडचण घेऊ नका.
नाही नाही तुम्ही येऊ का साहेब? तुम हा
आणि तुम्ही तोपर्यंत बसा तिथं सीसीटीव्हीच्या रूममध्ये बसायची व्यवस्था करतो लगेच, पोलिसांना सांगतो मी.
हा हो किंवा ए आर ओ,
ठीक आहे. तेवढं.
कोण आहे सांगा बघू.
नाही नाही ऐका, आर ओ किंवा ए आर ओ हे आज एवढ्या गंभीर परिस्थितीत आले का?
हम्म. हम्म. कोणच आलं नाही.
तहसीलदार असू देत किंवा मुख्याधिकारी असू देत, यांचं अजिबात लक्ष नाही आहे. मला तर वाटतंय हे दोन्हीही माणसं फॉल्टी आहेत. रेंज येत नाही तोपर्यंत आत लावा म्हणून सांगितलं. त्या पेटवा त्या राठोड साहेबाला.